हो Ô vừa treo, vừa treo, vừa treo, vừa treo, vừa treo, vừa treo, ते पाणी आयले खर त्या दिसा बरेच आयल्ले इतकं जसले ते फाटली स्टेप केल्यार कळटा अंदाज ह्या फाऊन चढ असा पाणी सोडला स्टार्ट हां म्हणजे भरपाला किकक्यां स्टार्ट झाले होत फातोडे सकाळी जेव्हा पहिले सिक्स ओ क्लॉक मॉर्निंग वॉकात वतना हा बरेच वाढलेले पाणी आणि धरणाचे सोडलेले पाणी त्याप्रमाणे वाढला ते खूप आणि मग अशा लोकांनी बी अलर्ट रावपूक जाय आणि आपले थोडे प्रमाणात तरी खाली करून द्या गाडी बी सकाळ ॲटलिस्ट एक दोन फूट पर्यंत तरी लागी रावता त्या लोकांनी अलर्ट रावले बरे आणि येस कमी जायत वयता म्हणून आम्ही सध्या फायराक ऑलरेडी इन्फॉर्म केला तसे पुलीस हंगा अवेलेबल असतात सगळे हेल्पाक रेडी असतात त्यांना जर पाणी कमी झाले झाले त्यांना हाडचे ना जर पाणी वाढू असे झाले तर त्यांना वयर काढून दोरपची आम्ही सगळी व्यवस्था केली असते ऑलरेडी थंसर आता एक दहा एक जणां बाकीचे हे हाडले थंसर दहा एक गर, एक जाणटी म्हणजे पाय हे केलेले असं त्यांना जे हे करून हाडूक वयर दल्ले जे त्यांना प्रॉब्लेम असा म्हणून मात्र त्यांचे घर मात उय असा म्हणून आम्ही दोन येला आता तर चढ वाढले असे दिसले जेक वैर हाड कॉन्टेक्ट केला त्यांना कॉन्टेक्ट असा ते ऑलरेडी चडे त्यांचे असा ते वयर आयले असा त्यांच्यांनी सांगलं जर असे दिसता जे आम्ही वैर हाडले म्हणून त्यांच्या सगळ्या भरग्यांकडे हा उल